हरायचं नाही गड्या, रडायचं नाही, कोरोनाला हरवून टाकायचं आहे, कोरोनाला हरवून टाकायचं आहे. संकट भलं मोठं डोक्यावर आहे, काळजी करत बसून चालायचं नाही, खंबीरपणे त्याच्यासमोर जायचं आहे. कोरोनाला हरवून टाकायचं आहे, कोरोनाला हरवून टाकायचं आहे. नियमांचं पालन करायचं आहे, विनाकारण घराबाहेर पडायचं नाही, पोलीस मित्रांचं ऐकायचं आहे. कोरोनाला हरवून टाकायचं आहे, कोरोनाला हरवून टाकायचं आहे. मला कळणार नाही म्हणून चालणार नाही, सरकारच्या पाठीशी ठाम राहायचं आहे, कायद्याचं पालन करायचं आहे. कोरोनाला हरवून टाकायचं आहे, कोरोनाला हरवून टाकायचं आहे. डॉक्टर, नर्स, कर्मचारी आपल्यासाठी झटत आहेत, स्वतःची पर्वा पण करत नाही, त्यांच्यासाठी आपण घरात बसायचं आहे, घरातूनच त्यांचे आभार मानायचे आहेत. देशावरचं संकट दूर करायचं आहे. हरायचं नाही इकडे, रडायचं नाही, कोरोनाला हरवून टाकायचं आहे, कोरोनाला हरवून टाकायचं आहे, कोरोनाला हरवून टाकायचं आहे.